शिक्षक दिनानिमित्त भारती विद्यापीठ प्रशाला व ज्युनियर कॉलेज जव्हार येथे एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका साकारून दिवसभर शालेय कामकाजांचे नियोजन केले. सकाळी प्रार्थना सभेत मुख्याध्यापक, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. त्यानंतर विद्यार्थ्यांना शिक्षकांचे व मुख्याध्यापकांचे पद सोपवण्यात आले. दिवसभर वर्ग शिकवणे, हजेरी घेणे, शिस्त राखणे, विविध उपक्रमांचे नियोजन करणे अशा जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांनी मनापासून पार पाडल्या. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी पेन व पुष्प भेट दिले. यावेळी विद्यार्थ्यांनी शिक्षक म्हणून जबाबदारी निभावणे किती कठीण व महत्त्वाचे असते याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला व कथन केला. यानंतर भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व डॉक्टर पतंगराव कदम यांच्या प्रतिमेला तरवारे KP व अर्जुनकुमार राठोड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमप्रसंगी भारती विद्यापीठ इंग्लिश माध्यमचे मुख्याध्यापक प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमप्रसंगी अर्जुनकुमार राठोड यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनातील खरी प्रेरणा म्हणजे त्यांचे शिक्षक होत. शिक्षक केवळ पाठ्यपुस्तक शिकवत नाहीत, तर ते जीवनमूल्येही देतात. विद्यार्थ्यांनी आजीवन आपल्या गुरुजनप्रती आदराची भावना बाळगली पाहिजे. विद्यार्थी दशेतील शिक्षकांचे स्थान व भूमिका याबद्दल बोलताना शिक्षकांच्या विद्यार्थ्यांप्रती असणाऱ्या कर्तव्याची जबाबदारीची ओळख करून दिली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राचार्य तरवारे KP यांनी भूषवले. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की शिक्षक हा केवळ ज्ञान देणारा नसून शिस्त, संस्कार आणि जीवनमूल्य शिकवणारा मार्गदर्शक असतो. आज विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका साकारून या गोष्टींचा अनुभव घेतल्याने त्यांना शिक्षणाचा खरा अर्थ उमगेल. शिक्षक हा समाजाचा शिल्पकार आहे. विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी शिक्षक अथक परिश्रम करतात. आजच्या दिवशी विद्यार्थ्यांनी दाखवलेला सन्मान हा प्रत्येक शिक्षकासाठी प्रेरणादायी आहे. या उपक्रमामुळे शाळेत आनंदी, उत्साही आणि शैक्षणिक वातावरण निर्माण झाले. शिक्षक दिनाचा हा उपक्रम सर्वांच्या मनात कायमस्वरूपी ठसा उमटवणारा ठरलाय. शिक्षक दिनाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाने व सर्व शिक्षकांच्या उपस्थितीत यशस्वीरित्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी इयत्ता 5वी ते 12वीचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन मुख्याध्यापक, शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 12वी विज्ञानच्या विद्यार्थ्यांनी केले. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी चंद्रकांत गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.